सिद्धिविनायकाच्या बाप्पाच्या मंदिरामध्ये जाण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी, कारण सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये आजपासून हार, नारळ आणि बाहेरून कुठल्याही पद्धतीचा प्रसाद घेऊन जाण्यावरती बंदी घालण्यात आली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. सुरक्षेच्या कारणास्तव आजपासून भाविकांना हार, नारळ आणि प्रसाद अर्पण करायला मनाई करण्यात आली आहे. आणि मंदिराच्या परिसरामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराने आता एक नवा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे आजपासून बाप्पाच्या चरणी नारळ आणि हार माला जो आहे ते अर्पण करण्याची तात्पुरती मनाई करण्यात आलेली आहे. खरं तर भारत पाकिस्तान वाद सुरू असल्यामुळे हा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. न्यासाची सिद्धिविनायक मंदिर न्यासाची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीला पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि तसेच मंदिरावर असलेले संपूर्ण अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि या त्याच बैठकीत हा संपूर्ण निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं सव्वीस अकराचा हल्ला असो किंवा त्याच्यानंतरचे असलेले वाद असो, प्रत्येक वेळी सिद्धिविनायक मंदिर हे टार्गेटर असल्याची माहिती सुद्धा अनेक वेळा समोर आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे आता मंदिर प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच भाविक भक्तगण जो आहे तो ह्या मंदिरात बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेला आहे, पण कोणत्याही भाविकाच्या हातात नारळ आणि हार आजपासून आपल्याला पाहायला मिळत नाही. तात्पुरता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच बाहेरून आणण्यात येणाऱ्या प्रसादावर सुद्धा मंदिर प्रशासनाने जी आहे ती बंदी करण्यात आलेली आहे. हा निर्णय जो आहे तो तात्पुरता आहे, काही वेळाने पुन्हा हा निर्णयावर विचार केला जाईल असं सुद्धा इथल्या मंदिर प्रशासनाचं म्हणणं आहे. पण आता एकंदरीत कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून हा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाने घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकर सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.